शेळीला सर्दी झाली. गाडीचं मरघार तुटलंय. सकाळी पहिलं काम हे शेळ्यांना खुराक टाकायचं असतं. पण आज एक शेळी साईडलाच थांबलेली आहे, हिला सर्दी झालेली आहे. नेटकॉफ म्हणून हे औषध आहे, हे आता तिला पाजावे लागेल, म्हणजे सर्दी कमी होईल. एका शेळीसाठी 10 ml पर्यंत हे औषध घेऊन पाजायचं. शक्यतो शेळ्यांचे आजार हे सकाळीच लक्षात येतात, त्याच्यामुळे गेल्या गेल्या पहिलं प्रत्येक शेळीचं निरीक्षण करायचं, जेणेकरून आपल्याला लगेच समजून येतं की कुठल्या शेळीला काय आजार वगैरे झाला आहे का. गाडीचं मरगाड तुटले, ते बसवण्यासाठी गेलो, परंतु नट जे आहेत ते मध्येच अडकून बसले. शेवटी ते वेल्डिंग करून काढावे लागले. एवढे 2 नट काढण्यासाठी 400 रुपये घेतले. महागाई लई वाढली बुवा. घरी येऊन सोयाबीन चाळून घेतलं थोडंसं.